मित्रांनो, पूर्ण भारतभर मुसळधार पावसाने धुमाकूळ घातला आहे. ग्रामीण भागात शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे, तर शहरी भागातील रस्ते पाण्याखाली गेले आहेत. दुकान घरात पाणी शिरल्यामुळे मोठं नुकसान झालं आहे. अशातच कोलकातामधील रस्त्यावर साचलेल्या पाण्यात एक रॉल्स रॉयल्स गाडी अडकली असल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. कोट्यावधीची गाडी असूनही पावसाच्या पाण्यात फसल्यामुळे सोशल मीडियावर गमतीशीर मीम्स व्हायरल होत आहेत. पावसाच्या पाण्यात फसलेल्या रॉल्स रॉयलचा व्हिडिओ अनेक जण शेअर करत आहेत. एकाने या व्हिडिओ खाली लिहिला आहे, तुमच्याकडे जे आहे त्यात आनंद मानून घ्या, कारण जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते तेव्हा काहीच उरत नाही. तर काही जणांनी पायाभूत सुविधांवर प्रश्नचिन्ह उभे केले आहे. इतका कर देऊनही चांगले रस्ते मिळत नाही, अशी तक्रार काहींनी केली आहे. तर अनेक नेटिझन्सनी महागड्या रॉल्स रॉयल्सची खिल्ली उडवली आहे. 10 कोटीची गाडी पाण्यात फसली आहे असताना अल्टो कोपऱ्यात उभी राहून हसत होती, अशी टिप्पणी एका युजरने केली आहे. तर दुसऱ्या युजरने म्हटलं आहे की लॉर्ड अल्टो जिंदाबाद. या टिप्पणीवरून भारतीय रस्त्यांसाठी अल्टोसारख्या तुलनेने स्वस्त गाड्या योग्य असल्याचे लोकांना सुचवायचे आहे. सुपर कार्स ऑफ कोलकाता या इंस्टाग्राम हँडलवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून कोलकातामधील रस्त्यांचे दाहक वास्तव असे कॅप्शन सदर व्हिडिओला देण्यात आले आहे. तर व्हिडिओखाली दिलेल्या एका कमेंटमध्ये युजरने म्हटले आहे की तरीही काही लोक विचारतात की बुद्धिवान लोक भारत सोडून का जात आहेत, खूपच दुःखद आहे. आणखी एका युजरनं म्हटलं आहे, भारतात अनेक जण आलिशान गाड्या आयात करत असतात, पण त्यांच्यासाठी योग्य असे रस्ते आपल्याकडे नाहीत. रस्त्यावर खड्डे आणि ठिकठिकाणी वाहतूक कोंडीने वाहनचालक त्रस्त आहेत.